तर हाय, हॅलो, नमस्कार. तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाहीत, तर म्हटलं आज एकदम मार्गशीर्ष विशेष उपवास चालू झालेले आहेत आपले गुरुवार, तर त्यासाठी शेंगदाणा चिक्की बनवूया. एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, खूप छान. आणि इतके दिवस व्हिडिओ आलेले नाहीत त्यासाठी सॉरी. तर नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर जास्त न वेळ घालवता पटकन या टेस्टी आणि क्रंची रेसिपीला सुरुवात करूयात. बघू शकता किती छान एकदम कुरकुरीत झालेली आहे आपली ही चिक्की, एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली. तर चला तर या ठिकाणी मी गॅस चालू केलेला आहे. छान जाडबुडाचीच कढई घेतलेली आहे या ठिकाणी. तर एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही छोटा शेंगदाणा देखील घेऊ शकता, त्याची चिक्की खूप छान होते, पण माझ्याकडे आत्ता तो नव्हता त्यामुळे मी हाच शेंगदाणा घेतलेला आहे. तर याला खरपूस असं भाजून घेणार आहोत आपण. शेंगदाणा भाजताना एकसारखं हलवत याला भाजून घ्यायचं, जास्तही करपवायचे नाहीत, त्यामुळे जास्त डागलले जाणार नाहीत शेंगदाणे आपले. तर बघू शकता, किंवा यामध्ये एखादा तेलाचा थेंब देखील तुम्ही घालू शकता, त्यामुळे देखील याचे टल्फर जे असतात ते इझिली निघतात. तर या ठिकाणी शेंगदाणा भाजून तयार आहे. गॅस बंद करूयात आणि एक 10 मिनिटं याला थंड करून घेऊयात. पूर्ण थंड करूनच घ्यायचं, त्याशिवाय व्यवस्थित टल्फरं निघणार नाहीत. तर याला काढून घेऊयात आणि थंड करूयात. तर या ठिकाणी 10 ते 15 मिनिटांनंतर बघू शकता छान अशी टल्फरं निघत आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व टल्फरं काढून घेणार आहे आणि इझिली याची टल्फरं वेगळी कशी करायची ते देखील दाखवलेलं आहे, बघू शकता. तर असा झाऱ्या सगळ्यांकडेच असतो, त्यामध्ये शेंगदाणे घेऊन अशा पद्धतीने चाळायचे, म्हणजे जे टल्फर आहेत ते वेगळे होतात, जास्त पसाराही होत नाही किंवा जास्त किचन घाणही होत नाही आपलं. तर या ठिकाणी सर्व टल्फर मी साईडला करून घेतलेले आहेत व त्याच कढईमध्ये थोडंसं पाणी घालणार आहेत, यामुळे गूळ करपत नाही. तर या ठिकाणी एक लहान वाटी इतका मी गूळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. याला व्यवस्थित मिक्स करून बारीक गॅसवरतीच याला मेल्ट करून घ्यायचं. व याला छान क्रंचनेस येण्यासाठी मी या ठिकाणी 2 चमचे इतकी साखर घालणार आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही पूर्ण गुळामध्ये देखील बनवू शकता. गूळ व साखर व्यवस्थित मेल्ट झाली की त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतकं तूप घालायचं. तुपामुळे छान चमक येते, नाही घातलं तरी देखील चालेल. व मंद गॅसवरतीच याला छान असं शिजवून घ्यायचं, यामुळे गुळाचा कलर बदलणार नाही, जास्त काळपट असा होणार नाही. व याला चेक कसं करायचं, तर पाण्यामध्ये थोडेसे थेंब टाकून चेक करायचं. एकदम कडक असा हा गूळ तयार होतो पाण्यामध्ये टाकल्यानंतर.
तर अशा पद्धतीने तुटला पाहिजे, बघू शकता. तर हा परफेक्ट असा पाक तयार झालेला आपला चिक्कीसाठी. तर गॅस बंद करूनच यामध्ये आपण शेंगदाणे मिक्स करणार आहोत, ज्या शेंगदाण्याच्या पाकळ्या घेतलेल्या. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट देखील ॲड करू शकता, काजू असतील, बदाम, पिस्ता. अशाच पद्धतीने पटकन अशी ही प्रोसेस करायची. गूळ लगेच कडक व्हायला लागतो, त्यामुळे पटकन फास्ट अशी ही प्रोसेस करायची. तिकडं आधीच ताटाला किंवा तुम्ही कशावरती करणार आहात त्याला थोडंसं तूप लावायचं, त्यामुळे चिटकणार नाही. तर या ठिकाणी मी चॉपिंग बोर्डवरती थोडंसं तूप आणि लाटण्याला देखील थोडंसं तूप आधीच लावून ठेवलेलं, बघू शकता. तर यावरती सर्व बॅटर आपण घेणार आहोत चिक्कीचं. खूप गरम असते त्यामुळे सावकाशपणे घ्यायचं आणि पटकन ही प्रोसेस करायची. अशा पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने याला आपण प्रेस करून घेणार आहोत, कारण खूप गरम असते त्यामुळे हाताला चटके लागतात. तुम्हाला कितपत जाड हवी आहे किंवा कितपत पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही याला लाटून घ्यायचं आणि चाकूच्या साहाय्याने याला शेप द्यायचा, बघू शकता. आणि थोड्याशा गरम असतानाच याला शेप देण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे इझिली वेगळ्या होतील थंड झाल्यानंतर. बघू शकता, अशा पद्धतीने शेप द्यायचा, म्हणजे थंड झाले की पटकन वेगळ्या होतात. चिक्की पूर्णपणे थंड झाली की मगच याला काढायचा प्रयत्न करा, नाहीतर पूर्णपणे तुटतात. तर याला एक 10 ते 15 मिनटं आपण फॅनखाली ठेवणार आहोत. तर याला पूर्ण थंड झाल्यानंतर आपण बघूयात एक 10 ते 15 मिनिटानंतर. तर या ठिकाणी नॉर्मल अशी गरम होती ही, तरी देखील निघालेली आहे. पण तुम्ही जर नवीन बनवत असाल तर पूर्ण थंड करूनच घ्या. तर या ठिकाणी बघू शकता खूप छान अशा एकदम क्रंची आणि स्ट्रेक्चर देखील बघू शकता किती छान चमक आलेली आहे याला. मी थोड्याशा मोठ्याच बनवलेल्या आहेत, तुम्ही थोड्याशा छोट्या देखील बनवू शकता व एक तोडून देखील दाखवते. मस्त अशा क्रंची झालेल्या आहेत. तर आजची सोपी आणि टेस्टी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाहीत, त्यामुळे भरभरून असं प्रेम द्या. असेच व्हिडिओ मी रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करीन, प्रयत्न नाही टाकेनच. आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि सबस्क्राईब जर केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की क्लिक करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.